नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मोजमेल. HIMAYATNAGAR शहरामध्ये नगरपंचायत निवडणुकीचे तापमान वाढत चालल्यामुळे शेवटचे 2-3 दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तरी आपल्यासोबत HIMAYATNAGAR शहरात नगरपंचायत निवडणुकीसाठी नगराध्यक्ष उमेदवार म्हणून कॉम्रेड दिगंबर काळे साहेब आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत या नगरपंचायत निवडणुकीमध्ये उतरण्याचे कारण. सर, एकंदरीत काय सांगणार की नगरपंचायत निवडणुकीमध्ये तुम्ही थेट नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात?
लाल सलाम. तर या इलेक्शनमध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे हिमायतनगरचा. हिमायतनगरच्या जे समस्या आहेत की महत्त्वाचं इथली आहे मजूरदारी. हिमायतनगरला एकही उद्योगधंदा किंवा लोकांच्या हाताला कामं नाही. हिमायतनगरमध्ये पाण्याची समस्या आहे. हिमायतनगरला रोजगाराची समस्या आहे. हिमायतनगरला विद्यार्थ्यांच्या ग्राउंडची समस्या आहे. अशा अनंत समस्या हिमायतनगरमध्ये येत्या नगरपंचायतच्या स्थापनेपासून हे कायम आहेत. तर नगरपंचायतची स्थापना झाली आणि हिमायतनगरमध्ये काँग्रेस आणि उबाठाच्या नगरपंचायतीवरती सत्ता आली माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली. तर हिमायतनगरमध्ये मजुरीचा प्रश्न आणि 1980पासून हिमायतनगरमध्ये जवळपास 300-400 लोकांच्या घराचा प्रश्न, जे गावठाणामध्ये त्यांनी घर मातीचं आणि एखाद्या ताटव्याच्या घरामध्ये राहून ते राहतात, त्यांना शासनाच्या कोणत्याही सुविधा नाहीत, त्यांना 43 नाही, हेही समस्या होती. तिसरा होता की इथं हिमायतनगरला जे काही नगरपंचायतच्या वतीनं जे टेंडर दिले जातात त्या टेंडरमध्ये स्वच्छतेचा महत्त्वाचा मुद्दा होता. या स्वच्छतेच्या कामामध्ये ज्या टेंडरवाल्यांनी भरपूर अशा अमाऊंट घेऊन हे टेंडर घेतलं आणि हिमायतनगरमध्ये कोणत्याही विकासाचे आणि त्या स्वच्छतेचे कामं केलेले नाही. हे प्रश्न घेऊन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही मोठे आंदोलनं केली. हिमायतनगरला नगरपंचायतवरती, तहसीलवरती, नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यावरती हे प्रश्न घेऊन आम्ही आंदोलन केले. त्या आंदोलनाचं फलित म्हणून हिमायतनगरला आज महत्त्वाचा प्रश्न की जो मजुरीचा आहे, रोजगार हमीचा आहे, हा प्रश्न आमचा सुटला. महाराष्ट्रामध्ये एकाही नगरपंचायतमध्ये रोजगार हमीचे कामं नाहीत, रोजगार हमीचा जॉब कार्ड नाही, परंतु आमच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं आम्ही हिमायतनगरमध्ये रोजगार हमीचं जॉब कार्ड वाटपाचं काम केलं, परंतु आजही एकाही मजुराच्या हाताला काम नाही, त्यांनी कामं काढलेली नाही.
सर, येणाऱ्या काळामध्ये कोणकोणत्या समस्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आणि कोणकोणत्या समस्या अजून तुम्हाला नगरपंचायत निवडणूक हिमायतनगरमध्ये जाणून येतात?
महत्त्वाचं म्हणजे की आम्ही चार मागण्यावरती इथं आंदोलनं केली आणि ते चार मागण्या घेऊन आम्ही पुढच्या काळामध्ये हिमायतनगरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कार्य करणार आहोत. महत्त्वाचा पहिला आहे की इथले जे दीनदलित आणि गोरगरीब आहेत यांच्या हाताला काम मिळण्यासाठी आम्ही पहिला इथं रोजगार हमीचे कामं चालू करू. दुसरा मुद्दा आहे की इथं गावठाणामध्ये जे अतिक्रमित लोक आहेत त्यांचे घरं आहे परंतु ते नावावर नाहीत, हे घर नावचे करण्याचं याच्यासाठी काम करू. तिसरं आहे कंत्राटी पद्धतीने जे इथं स्वच्छतेचे काम चालू जाते त्याच्यामध्ये त्या रोजगाराला त्या जे तिथल्या कामगारांना फक्त 100 रुपये देऊन आजपर्यंत कामं केले तर त्यांना किमान वेतन देऊन आम्ही पुढचं काम करू. त्यांना PF, त्यांना जे जे गरजेची देता येईल ते आम्ही इथं करू. आणि तिसरा मुद्दा आहे की पाणी पुरवठ्याचा, जे पाणी पुरवठ्याची 19 कोटीची योजना आली होती त्या 19 कोटीमध्ये हे अर्धवट काम करून टक्केवारीमध्ये ही योजना बारगाळून गेली. त्याचे जे उर्वरित कामं आहेत ते आम्ही कंप्लीट करू. रोडं खोललेले आहेत ते दुरुस्त करू आणि हिमायतनगरला स्वच्छ आणि हरित असं हिमायतनगर करू.
तर हे होते आपल्यासोबत कॉम्रेड दिगंबर काळे साहेब. यांनी येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोणकोणते विशेष मुद्दे घेऊन उतरले याबद्दलची माहिती दिली. तरी येणाऱ्या काळामध्ये बघू की जनता यांच्यासोबत कशा प्रकारे ठामपणे उभी राहते आणि येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीच्या निर्णयामध्ये कशा प्रकारचे यांचे निर्णय येतात. धन्यवाद.